नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महंत रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकच मंचावर. वादग्रस्त वक्तव्यानंतर महंत रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकाच मंचावर आलेले बघायला मिळाले. रामगिरी महाराज यांनी आपल्या प्रवचनादरम्यान वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्यामुळे राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे पडसाद उमटताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर इथं मोठा जमाव रस्त्यावर उतरला. आंदोलकांनी महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या सर्व घडामोडी एकीकडे घडत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत रामगिरी महाराज एकाच मंचावर आलेले बघायला मिळाले. विशेष म्हणजे या मंचावर भाजपचे संकटमोचक नेते गिरीश महाजन, माजी खासदार सुजय विखे पाटील देखील मंचावर उपस्थित असल्याचं बघायला मिळालं. शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे, सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे देखील यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आले. एकनाथ शिंदे यांचा हा नियोजित दौरा होता.
रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वात संपन्न होणाऱ्या एकशे सत्याहत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं मी सगळ्या भक्तांचं मनापासून स्वागत करतो. नाशिकच्या या पुण्यभूमीत अखंड हरिनामाचं जे काय वातावरण निर्माण झालंय, वीस लाख, चाळीस लाख, आता लाख म्हणजे बघा, आता आम्हाला सभा घ्यायची असेल, माणिकराव कोकाटे कुठे गेले? आषाढीला गेल्या वर्षापेक्षा दुप्पट लोक होते होते काहीतरी पंधरा लाख लोक गेल्या वर्षी होते, या वर्षी पंचवीस लाख लोक होते वारकरी. खरं म्हणजे अनेक लोक, अतिशय अनेक लोकांची कुटुंब जी आहेत दुःखातून सावरलेली आपण पाहतो, यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात.